पुण्यात पुन्हा एकदा पीएमपीएमएल बस चालकाला बेदम मारहाण करण्यात आली. दोन मद्यधुंद तरुणांची बस चालकाला मारहाण झाल्याचा हा प्रकार समोर आलाय. वेल्हा तालुक्यातील आंबवणे इथे ही घटना घडली. बस चालकानं हॉर्न वाजवून कार चालकाला कार बाजूला घ्यायला सांगितलं, मात्र संतप्त दोन तरुणांनी या बस चालकालाच मारहाण केली, ज्यात तेजस गायकवाड या बस चालकाला गंभीर दुखापत झाली आहे.
त्यांनी त्या तिथनं सुरुवात केली.
कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणाचा तपास करणाऱ्या एटीएसवर हायकोर्टानं ताशेरे ओढले आहेत. फरारी आरोपींचा शोध घेण्यासाठी एटीएसनं बुधवारी मुदत देण्याची मागणी केली आहे. मात्र चार महिन्यात काहीच झालेलं नाही असं म्हणत हायकोर्टानं एटीएसच्या तपासावरच ताशेरे ओढले. एटीएसनं तीन महिन्यांची मुदत मागितली आहे, तर कोर्टानं दोन महिन्यांची मुदत दिली आहे. नाशिकमध्ये पोलीस निरीक्षकाच्या दुचाकीला अपघात झाला. यात पोलीस निरीक्षकाचा मृत्यू झालाय. दुचाकीवर नियंत्रण सुटल्यानं त्यांनी देवळाली कॅम्प वडनेर गेटवर उभ्या असलेल्या लष्कराच्या वाहनाला धडक दिली. उपचारादरम्यानच त्यांचा मृत्यू झालाय.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
अकोल्यात कापड व्यावसायिकांची सतरा लाखांची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी टोळीतील एका आरोपीला वाशिममधून अटक करण्यात आली. तसंच आरोपीला मदत करणाऱ्या दोन रेल्वे पोलिसांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. येस बँकेचे माजी सीईओ राणा कपूर यांना मुंबई विशेष न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आला. न्यायमूर्ती एम जी देशपांडे यांनी जामीन याचिकेवर मंजुरी दर्शवली. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील सरकारी रोखे खरेदी घोटाळा प्रकरणावरील निकाल आज येणार आहे. राज्याचे माजी मंत्री सुनील केदार हे या प्रकरणात मुख्य आरोपी आहेत. तब्बल बावीस वर्षांनंतर या प्रकरणाचा निकाल येणार आहे. दोन हजार एक दोन हजार दोनच्या दरम्यान हा घोटाळा झाला होता आणि त्यावेळी सुनील केदार बँकेच्या अध्यक्षस्थानी होते. अकोला जिल्ह्यात काही महिन्यांपासून जनावर चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. या टोळीला पोलिसांनी जेरबंद केले. जनावर चोरणाऱ्या टोळीतील अकरा आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेनं अटक केली आहे. त्यांच्याकडून वीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. साताऱ्याच्या शिरवळ भागात अवैध धंदे करणाऱ्यांची धिंड काढण्यात आली. पोलिसांनी वीस जणांची परिसरातून धिंड काढली आहे. यामुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले.